शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी बच्चू कडू यांनी आंदोलन छेडलं बच्चू कडूंना अनेक नेत्यांनी पाठिंबा दिला हे आंदोलन प्रचंड गाजलं सरकारने दखल घेतली आणि बच्चू कडूंना मुंबईत बैठकीसाठी बोलावलं बच्चू कडू आपल्या नेत्यांसह मुंबईत दाखल झाले चर्चा केली आणि आंदोलन स्थगित केलं अर्थात आंदोलन स्थगित का केलं तर बच्चू कडू म्हणतात की मी तारीख घेऊन आलोय एकवीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व शेतकऱ्यांना कर कर्जमाफी मिळेल असं बच्चू कडू सांगताय मात्र बच्चू कडू कुठेतरी सेटल झालेत का असा आरोप आता बच्चू कडूंवर होतोय याच दरम्यान आता कॉल रेकॉर्डिंग मॅन म्हणून प्रसिद्ध असणारे रमेश पाटील यांनी बच्चू कडूंना फोन लावला ते म्हणाले की बच्चू भाऊ तुमच्या प्रयत्नांची मी दाद देतो परंतु तुम्ही जी भूमिका घेतली आहे त्यामुळे अनेक लोक नाराज आहेत बच्चू कडू तुम्हाला सरकारने धमकी दिली आहे का तुमच्या सोबत काही सेटलमेंट झाली आहे का असा सवाल रमेश पाटलांनी केलाय सध्या या दोघांमधील संभाषण प्रचंड व्हायरल होते नेमकं काय संभाषण झालंय पहा म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हणलं महाराष्ट्राचे कायच नेते आपण काय झालं माहितीये का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक कन्फ्युजन झाले पण भाऊ हो रमेश भाऊ लक्षात घ्या आपण आग्रह होतो सव्वीस तारखेपासून तर नागपुरात मीटिंग झाली पाहिजे बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही तयार झालं सरकारला काय वाटलं पाऊस आला कारण पावसाचं वातावरण ना आंदोलन हे निघून जाईल आणि ते नेमकं काय झालं एकोणतीस ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही स्थळ बदला तुमच्यामुळं आता म्हणजे ते हे होती तर तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दोन दो पाऊस आला प्रचंड म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक आम्हाला उरलो होतो आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं आपल्या नागपूरला म्हणजे तुम्ही जे विमानाने गेलं तर टाकत नाही ना दादा आपलं जडांच्या फाटल्या एवढं मोठं काम आहे ते आपलं तुम्ही सांगा तिथे जरांगे पाटलाच्या आंदोलनाले लाखो लोक आणि जवळ हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा भा आहे ना अख्ख्या पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही स्थळी किती होते ते आंदोलन आंदोलनस्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या बाळण्या करून आले त्यांच्या गाड्याच्या जाण्याच्या होते हे लक्षात घ्या तुम्ही आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली अच्छा ते अडवले सगळे मग आपण तारीख लीड घेतली ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यापर्यंत त्यांचे सगळ्यांचे अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माफी त्यांच्या बापाने करावं लागेल हा बच्चू कडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग गिरी टाकू कोणाला को तो, तो विषय सोडून टाका नाही नाही ते माझं काय म्हणणं म्हणजे लोकांचे मला फोन बोल की बाबा तुम्ही बच्चू भाऊला फोन बच्ची केला नाही आता बच्चू भाऊने असं केलं बच्चू भाऊने जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकते नाही आता कसं आहे कसं आहे प्रत्येक जण इतर हा आमचे बावीस मुद्दे होते दादा एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन दिस स्पॉट सगळे सचिवांसोबत बैठक झाल्याशिवाय शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार है? एक विचार भाऊ यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे तर दिली ना आपल्याला त्याच्या माया मारे लालच देऊ शकते कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे दाखल बक्षीपूरवर साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली तेच नाही म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे मयकेला फायदा झाला नाही त्या दोन धमकी देणार लालच दिली तेच म्हणत काय बरं थोडं लोकांना थोडं कन्फ्युजन झालं होतं विचार इतक्या वर्षाचा आम्ही स्वातंत्र्य लढतो पक्षात बसलो असतो का लाडत असतो तर बरोबर बरोबर ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे काही जे अपंग गोल गरिबासाठी हे तुमचं जे ब्याऐंशी आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय इतक्या नंबर की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे म्हणताना प्रेम आहे जनतेचं बरोबर आहे आणि ते माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रेम आहे पण जे कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना रमेश पाटील जी तुम्ही सांगा सगळेच एक सारखे पाहून का तुम्ही सगळे आंदोलनाला एक एकसारखे पाहू शकतो का आपण तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल भोकाप्र माहिती का उद्या लोक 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 नाराज झालेले आहेत तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडस बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक आहेत त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान आता लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीने काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आलं एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहतोय गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याच्या दूरून आलेले त्यांना वापस जात होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार इथून थांबवलं होतं आम्हाला ब्रेक केलं होतं ते चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हातचं आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सर्वात फलित काय आहे तर जे सरकार योग्य वेळ योग्य होतं कर्जमाफीचं धोरण आता माझं एकच म्हणणं तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला हा शेवटपर्यंत घेऊन चालला या मधी कर्जमाफी झालीच पाहिजे भाऊ बघा कर्जमाफी झाली नाही बघा कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे नाही तर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य आहे कधी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषयी व्हाला पाहिजे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग तुम्हाला विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक आहोत जर सरकारनं एक तर व्यक्त बचवू नाही तुम्ही सारख्या लोकांची जरत आहे काय हे जे बघा आज लोकांना जसं जनांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या प्रकारे असं जे ज्याची त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की तुमच्यासारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचाही मान समान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरंगे बद्दल आहे म्हणून मला तुम्हाला एक की मला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅनेज झालं असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून हां ओके एवढा जर घाण आम्ही विचारायचं असतो तर आतापर्यंत राजकारणात कुठच्या कुठे गेलो असतो राव ठीक आहे चला माझी एक विनंती तुम्हाला दोन दिवसातही करून सांगा तुम्ही ओके दोन दिवसात एक मिनिटात फोन करतो वापस तुम्हाला ओके